एन्ट्रीबाबत UPSCच्या विद्यार्थ्यांची मतं आम्ही जाणून घेतली. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
UPSC म्हणजेच युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन ही भारतातली सगळ्यात अवघड परीक्षा असते आणि त्याच्यातच एक नवीन एक संकल्पना रुजू झाली, ती म्हणजे लॅटरल एंट्री. ही नक्की काय आहे, ही संकल्पना काय आहे आणि त्याचा परिणाम परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांवरती काय होतो हे आपण जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत काही विद्यार्थी आहेत जे पुण्याच्या एका अभ्यासिकात तयारी करतात. आपण जाणून घेऊयात. दादा, नक्की ही संकल्पना काय आहे आणि तुमचं काय मत आहे ह्याच्यावरती?
कालच सरकारचा UPSCचा एक निर्णय झाला. UPSCच्या निर्णयामध्ये विदाऊट परीक्षा काही मुलांना एंट्री दिलेली आहे, जाहिरात काढलेली आहे. प्रामाणिक जे विद्यार्थी तयारी करतात, आज दिल्लीसारख्या ठिकाणी, पुण्यासारख्या ठिकाणी आज लाखोच्या संख्येनं आज गोरगरिबांची, शेतकऱ्यांची मुलं आज स्वतःच्या ऐन उमेदीचा काळ ह्या अभ्यासासाठी घालवत आहेत आणि सरकार ही पाठीमागच्या दारातून आज अनेक पदांसाठी जाहिरात काढलेली आहे. सरकारनं ही खरं तर ही जाहिरात काढून प्रामाणिक विद्यार्थ्यांवर अन्याय केलेला आहे. त्यामुळे सरकारचा ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि सरकारनं अशा पद्धतीनं करणं म्हणजे प्रामाणिक विद्यार्थी होतकरू विद्यार्थ्यांना अन्याय करण्यासारखं आहे. त्यामुळे सरकारनं एका बाजूला महाराष्ट्र सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, विद्यार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार असं म्हणून घेतंय सरकार आणि अशा पद्धतीनं अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांवर सरकार अन्याय करतंय. त्यामुळे या सरकारचा आम्ही निषेध करतो. आज महाराष्ट्रात कंबाईनची जाहिरात असेल, राज्यसेवेची जाहिरात असेल, आज 25 तारखेला परीक्षा आहे. 25 तारखेची परीक्षा ही वर्षातनं एकदा होत्या आणि अशाही वेळेला IBPSची परीक्षा असताना राज्यसेवेची परीक्षा घेतलेली आहे, त्यात कृषीच्या जागा ॲड केलेल्या नाहीत. कंबाईनची जाहिरात गेल्या फेब्रुवारी महिन्यात येणार होती, जूनमध्ये परीक्षा होणार होती, पण आजही जाहिरात अजून आलेली नाही. ह्या सरकार आज लाडकी बहीण योजना म्हणून महाराष्ट्रभर फिरतंय, पण लाडक्या भावांचं काय? ही आज बेरोजगारीचा एवढा मुद्दा भीषण असताना अजून सरकार वेळेवर परीक्षा जाहिरातच अजून घेण्यात झाले आणि जी मागणी आहे, जी जाहिरात सरकारनं पदं मंजूर केलेत, आयोगाकडे पाठवलेत, मग ती सरकार ॲड का करत नाही? अशा पद्धतीनं सरकार हे विद्यार्थ्यांवर अन्याय करणारं सरकार आहे.
नक्कीच आपण बघितलं की पुणे असो, दिल्ली असो किंवा कुठलेही शहर असो, तिथे लाखोच्या संख्यांनी इथे UPSCचे पोरं हे अभ्यास करतात आणि त्यांची एक संतप्त प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळाली. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की ही लॅटरल एंट्रीची जी संकल्पना आहे त्याच्यामुळे त्यांचं भरपूर नुकसान होणार, कारण ते वर्षानुवर्ष अभ्यास करतात. मग जे लोक अभ्यास करत नाही, त्यांना संविधान माहिती नाही, त्यांना थेट उच्च पदावरती नेऊन तुम्ही कसं ठेवता? आता या सगळ्याकडे प्रशासन काय करतं हे पाहणं महत्त्वाचं राहील. कॅमेरामन निकेतन मानेसोबत रेवती हिंगवे, NDTV Marathi, Pune.